महाराष्ट्र शासनाने एक प्रसिद्धी पत्रक जाहीर केलेलं आहे P W D निकालासंदर्भात. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. कोणकोणत्या पदांचा निकाल लागलेला आहे आणि तुम्हाला पी डी एफ कशी डाउनलोड करायची आहे, संपूर्ण अपडेट आहे त्या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो मी कोणकोणते पद आहेत. तर बघा, इथं बघू शकता पदांचे नाव: कनिष्ठ अभियंता गट ब अराजपत्रित, कनिष्ठ वास्तुशास्त्र गट ब अराजपत्रित, लघुलेखक उच्च श्रेणी गट ब अराजपत्रित, उच्च उद्यान पर्यवेक्षक. इथं संपूर्ण इथं पद पदांची माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, बघा पुढे आता तुम्हाला पी डी एफ मी दाखवणार आहे. डाउनलोड पी डी एफ कशा करायच्या आहेत, काय आहेत. ठीक आहे, बघा मित्रांनो, P W D साईटवर तुम्ही जा. ठीक आहे, तिथं महाराष्ट्र शासनाने निकाल वगैरे जे असतील, ठीक आहे, सार्वजनिक बांधकाम सॉरी सार्वजनिक रस्ते वाहतूक विभाग. तर मित्रांनो, तुम्ही तिथं बघू शकता की अशा पद्धतीने तुमचा निकाल लागलेला आहे आणि तुमची जी पी डी एफ आहे पब्लिक बघू शकता, तुम्हाला पी डी एफ अशी पाहायला मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण जे पदं आहेत त्यांची पी डी एफ दिलेली आहे. खूप मोठी पी डी एफ आहे मित्रांनो ही. जे उमेदवारांचे नावं सिलेक्ट झालेले आहेत त्यांची पण पी डी एफ आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. जे उर्वरित पदं आहेत मित्रांनो, कोणकोणते निकाल लागले, काय लागले, संपूर्ण माहिती तुम्हाला याच्या पाठोपाठ मी देणारच आहे. ठीक आहे, त्यामुळे चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, चॅनलला आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.